यांचं म्हणणं असं की तुझ्यामुळं मला काहीच करायला भेटत नाही, पाहिजे तसं वागायला भेटत नाही. आता मी यांना कधी म्हणलेच नाही की असं वागा तसं वागा, तुम्हाला पाहिजे तसं वागा की, पण चांगला वाईट तरी तुम्हाला कळतंच ना. मग मी कशाला सांगू तुम्हाला असं करू नका तसं करू नका, यात माझी काय चुकी? बरं तुम्हाला कसं वागायचं तसं वाग, इथून पुढं काय सांगत नसते तुम्हाला मी, जाऊ देत. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सोनूला झोपून मी म्हटलेलं दळण करायचं, पण व्हिडिओ अपलोड करायला गेले ते इथंच बसले, टाईम कसा गेला कळलंच नाही. आणि आज नेटवर्क लय खराब होतं, चालतच नव्हतं पटपट, काय सांगावं तुम्हाला, यूट्यूब म्हणजे सोपं नसतं. बघा म्हटलं होतं केसाला तेल लावीन, तर ते पण नाही झालं, बसले गळ्यात घेऊन. आता तर बांधून टाकते आणि करते दळण. असं पण ते आज नाही आणणार, उद्याच आणणार आहे ते दळण, तरी पण करते. सोनू उठले इथे, करल करल म्हणून आज हा दिवस उगवलाय, तर आज करतेच फायनली. तर त्या तेल पण लावायचं आहे, तर आधी तुम्हाला दाखवते. चला इथंच बसले ते, कारण इथं छान असं नेटवर्क भेटतं. केस बांधते आणि तो सूर्य पण असा खाली खाली चाललाय. चार वाजले तितका नाही लगेच जात, पण तरी पण दाखवते. मॅडम उठलेत, ए चल तर चला बांधले केस, चल. आतमध्ये लाईट नाही, आतमध्ये लय भंगार भंगार भंगार. दरवाजा लावलाय का नाही, दगड लावायला. आज दुकानात जायचं होतं मला, पण झालंच नाही जाणं. आता कशाला जायचं होतं तुम्हाला सांगते, तर आधी दाखवते. मस्त चाललंय वातावरण. आणि ना मी तुम्हाला सांगते, मी ना तुळशीचं झाड लावले सकाळीच. कुठे गेली बबडी बघा इथं. आणि हे इथंच ठेवलंय, कारण पण सांगते त्याचं, कारण बाहेर ठेवलं ना वाऱ्यानं पडतं आणि टवावली पण मला वाटलेलं की सुकून जाईल, पण नाही, छान आहे उलट. आणि त्यातच हे सदाफुलीचं पण लावलंय, कारण आमच्याकडे काहीच नव्हतं. तर सोनून मी काय कार्यक्रम केला बघा बघा, ही बाटली कापली ह्या चाकूनी आणि लावला. आता मग नंतर जर हे तर मोठं व्हायला लागलं ना, मी ह्यात लावीन. हां आम्ही मीच कापलेली, पण आयडिया पण दोघींची होती आमच्या. आणि छान पण आलंय झाड, असं काही नाही. सकाळीच लावले, सुकलं नाही काय नाही. थोडी सकाळी पानं कोमजली होती, म्हणजे अशी सुरकुतली होती, पण आता चांगलं टवटवीत झालंय. तर असू द्या, चला आता मला दळण करायचं आहे. लय बोलत बोलत टाईम कसं जातो का नाही खरंच काहीच कळत नाही. आधीच आपल्याला लय बडबड हे बघा, कपड्यांचा काय ताळमेळच नाही, धुवायची पण त्याच्यात, न धुतलेले पण त्याच्यात.
तर आता इथं आहे तर बाजरीचं करायचं आहे, आता गव्हाचं नाही करायचं मला, कारण आम्ही भरपूर दिवस झाले चपात्याच खातो. तर आता म्हणलं भाकरी बनवायची. दोन आठवडे तरी आम्ही चपात्या खात असेल आणि मला चपात्या आवडत नाही, आमच्या साहेबाला भाकरी आवडत नाही, मग दोघांचं उलटं होतं. तर आम्ही असं ठरवले एक दोन आठवडे, एक आठवडे चपाती एक आठवडे भाकरी असं खायचं. तर त्यांना एक टाईम भाकरी पण नको असते आणि एक टाईम चपाती पण नको नको असते. मी म्हणते की सकाळची चपाती करते आणि संध्याकाळची भाकरी तर नाही, दोन्ही टाईम तेच पाहिजे. मग मला पण माझ्या मनासारखं खायला भेटायला पाहिजे ना, असं पण नाही जमत मग दोन्ही पण करून. एकतर वैताग येतो स्वयंपाक बनवायचा, आपल्या लेडीज लोकांना किती त्रास होतो आपल्या आपल्याला माहिती, तर डबल डबल नाही जमत. तर बघा आले आता ते अख्खं पोतच आणले आणि इथं पिशवी आणले नीट करून त्यात ठेवायला, आणि ताट आणले. मला सुपानं काही येत नाही, सूप नाही पण आहे म्हणजे तिकडं घरी आहे भरपूर सूप आहे, ते आमच्या लग्नातली सूप आहे ते, पण मला सुपानं काही येत नाही. मी हमेशा ताटातच करत असते, ताट किंवा परात. आता तर गहू असतं तर परत घेतले असते, पण आता ताटच घेतलंय मोठं, तर त्यातच त्यातच करते. तर सोनू चालले बघा तिकडं. आता दोन माणसाला की सोनूनं स्वेटर घातला नाही, तो घातलाय. सोनू आतमध्ये झोपलेली, मी तिला पांघरून वगैरे टाकून आलेली आणि मी तर बाहेर बसले. तर बघा झाडाची पानं कशी हलती दिसत असतात तुम्हाला, तर नाही तर भरपूर हवा लागते, थंडी वाजते म्हणजे बघा ते असे जवळ आहे ना त्यामुळे थंडी वाजते, म्हणून साठी घातलेला. आणि सर्दी पण झाली मला कालपासून भरपूर करते मी. तर जाऊ दे आता, चला दळण करून घेते आणि तुमच्या संग बोलते. आजचा ब्लॉग असंच करणार आहे, बोलत बोलत व्हॉइस ओव्हर करून करून तुम्हाला पण ऐकून नसेल वाटत. तर दळ दळण वगैरे करून झालंय आणि आता म्हणलं यांना फोन करावा, आणि फोन केला पण म्हणलं आज स्वयंपाकाला सुट्टी असेल, कारण यांनी सांगितलेलं की मी जेवायला जाणार आहे, त्यामुळे माझं सगळं निवांत चालेल. पण तसं काहीच नाही. यांचा ह्यांना फोन केल्यानंतर यांनी सांगितलं जेवायला नाही जाणार, बनवायचं आहे घरी. तर आता काय नियोजन आहे ते तुम्हाला पुढं कळेल. तर चला बाहेरचं दाखवते आता सूर्य कसं झालंय ते. लय चकचक चकचक करतोय चेहरा. तर मस्त असा व्ह्यू दिसतोय, कसलं मस्त दिसतंय, छान दिसतंय. ए चले बबडे, छान वाटायला लागले. तर यांचा फोन आलेला आणि हे बोलले की मी चिकन आणतोय, बिर्याणी करायची. तर माझ्या मनात पहिल्यांदा नकोच होतं की आता तुम्ही म्हणसाल मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि तू उपवास धरते आणि असं, आता खाणाऱ्याच्या तोंडाला कुलूप लावाय नाही येत. आणि त्यांचं म्हणणं असतं की काम करावं लागतं तर खायला पण पाहिजे. आणि खरंच त्यांना लई जडाचं काम असतं, म्हणजे भरपूर कष्टाचं बळीचं काम बळाचं काम असतं, त्यामुळं खाल्लं तर पाहिजेच. आणि इच्छा मन मारून जगून किंवा मन मारून उपवास धरून काय उपयोग नाही, किंवा ते उपवास थोडी धरतात, मीच धरते, तर मला बनवून द्यायला काय हरकत आहे. तर म्हणलं ठीक आहे, एखादीची इच्छा झालीच ना तर, कारण ना आत्ताचा क्षण आहे तर पुढचा क्षण आहे नाही असं आहे, माणसाला कधी काय होईल सांगता येत नाही. त्यामुळं प्रत्येक गोष्टी इच्छा आहे ती पूर्ण केली पाहिजे आणि ती खाण्याची आहे. त्यामुळं तर आता बनवणार आहे मी. मला माझं म्हणणं असतं नाहीच म्हणून, कारण मग उपवास धरून काहीच फायदा नसतो त्यासाठी. मग उपवास करून काय उपयोग. पण असं पण वाटतं एखाद्याची इच्छा मारून आपण उपवास करतोय तर ते पण बरोबर नाही आहे, कारण मनातनं भाव असला तर ते महत्त्वाचं असतं. वरवरनं देवपूजा करणं हे काय हे नसतं त्यासाठी. आणि ते मला ते सांगत असतं. तर तर आता माझी तर इच्छा नाही खरंच, आणि कुणाचीच नसते घरातल्या एखाद्या स्त्रीची, पण आता मला पर्याय नाही केल्याशिवाय. त्यांना करायला सांगितलं तर तिथंच पडलंय, घरातच केल्यासारखं होतंय, त्यापेक्षा करून दिलेलं बरं. आणि एका एक आयटम करण्यासाठी ते सगळं पसारा करणार, ते मला आवरावं लागणार, ते मला परवडणार नाही, त्यापेक्षा मीच करून देणार आहे. तसं होतं तर मी तर मला काय बनवू ह्याचं टेन्शन पडले. बघू साधं सोपं आहे, आता मी उपीट करील नाहीतर पोहे करील, हे दोघं हाणतील तिनतील, माझं काय होते काय माहिती. तर चला आता आता ब्लॉग पुढे कंटिन्यू करीन किंवा एंड पण करीन. तर बघा आता नाही दाखवत, आता थोडे बिर्याणीची रेसिपी दाखवणार नाही. तुम्ही म्हणसाल काय करतेस तू, तर दाखवत पण नाही आहे मी ती. तर आता तुम्हाला नाही दाखवत, तुमचं तरी उपवास असतील. तर आता मी बनवते नंतर ना कधीतरी मार्गशीर्ष महिना संपला तर तेव्हा नक्की रेसिपी टाकीन. तुम्ही म्हणता असता रेसिपी टाक रेसिपी टाक, तर नंतर न टाकी नाही ठेवते. हिचं तोपर्यंत काय मी काय काम करायला लागली नाही, ही तिचा स्वार्थ साधवून घेत असती. तर चलो बाय बाय. आजचा व्हिडिओ काही हे नव्हता, तरी पण आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय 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 कर, हां बाय कर, बाय. तर सर डबल व्हिडिओ कंटिन्यू करते, कारण यांचा फोन आला आणि मी त्यांना मगाशी ओरडले की असं तसं की राहू द्या, मी इथून पुढे उपवासच करणार नाही, तुमचं असंच असतं तसं असतं. त्यामुळे त्यांचा विचार बदलला आणि ते नाहीत आणणार. त्यामुळे तुमचा गैरसमज दूर करायसाठी मी हा व्हिडिओ बनवते, नाहीतर तुम्ही नंतर मला आणखी कमेंट करचाल काय ग खायसाठी किंवा खादीसाठी असं केलं तसं केलं, तर नाही आहे ते आणणार नाही आहे. त्यामुळं हा व्हिडिओ छोटासा घेतला मी, त्यात ॲड करते, नाहीतर आता नव्हतेच करणार. अजून व्हिडिओ एडिट केला नव्हता म्हणूनसाठी मी घेतलं आहे. तर नाही आणलं त्यांनी चिकन, आम्ही बनवलं वगैरे नाही आहे. तर ते येत आहेत वांगी वगैरे भाजी घेऊन, तर तीच बनवणार आहे मी. तर सांगायचं होतं. तर आता मला कुठंतरी वाटतंय की माझ्यामुळं माझ्या नवऱ्याची इच्छा होती खाण्याची आणि ती नाही भेटली, कारण तर सगळेच खात्यात, काही काहींचे तर घरात नाही बनवत बनवत त्यांच्या बायका, तर ते बाहेर जाऊन पार्टी करतात. पण यांचं तसं नसते, पार्टीला वगैरे जात नाही आहेत. तर त्यांचं म्हणणं होतं मी तुम्हाला पार्टीला तरी जाऊन देत नाही, मला घरात तर बनवून दे. तर मग म्हटलं होतं बरं आणा मी बनवून देते, तर ते पण नाही झालं. त्यांनी स्वतःने कॅन्सल केलं. मी म्हणतो ती आणा, तर ते म्हणले राहू देत. त्यांच्या मनाला काय वाटलं असेल मग नाही आणत ते. तर असू देत, ते सांगायचं होतं म्हणून ब्लॉग कंटिन्यू केला पुढं. असो, तुमच्यात असं असतं का नाही मला सांगा कमेंट करून.
यांचं म्हणणं असं की तुझ्यामुळं मला काहीच करायला भेटत नाही, पाहिजे तसं वागायला भेटत नाही. आता मी यांना कधी म्हणलेच नाही की असं वागा तसं वागा, तुम्हाला पाहिजे तसं वागा की, पण चांगलं वाईट तरी तुम्हाला कळतंच ना. मग मी कशाला सांगू तुम्हाला असं करू नका तसं करू नका, यात माझी काय चुकी? बरं तुम्हाला कसं वागायचं तसं वाग, इथून पुढं काय सांगत नसते तुम्हाला मी, जाऊ देत.